नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे सांबार. सांबारची रेसिपी खूप झटपट होणारी रेसिपी, खूप कमी वेळेमध्ये. मी एक वाटी डाळ घेतली, डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मी एक टमॅटो घातला आणि ए, दोन कांदे छोटे छोटे बारीक कापून त्याच्यामध्ये घातले आणि गॅस पेटवला, गॅसवरती कुकर ठेवून दिलं. एकीकडे डाळ शिजत घातलेली. तोपर्यंत मी आपले हे शेवग्याच्या शेंगा आहेत त्या टाकण्यासाठी साफ केलेल्या आहेत, छोटे छोटे कापून घेते. बघू शकता तुम्ही, तुम्ही पण करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप कमी वेळ लागतो. एखाद्या वेळेस आपली घाई होते, आपल्याकडे वेळ नसतो बनवायला, झटपट होणारी रेसिपी आहे. आणि हे असे छोटे छोटे कापून घेते. त्यानंतर हे असे छोटे कापून घेतल्यावर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन एका साईडला एका टोपामध्ये हे उकडून घ्यायच्यात आपल्याला. बघा तुम्ही, तुम्ही पण नक्की करून बघा. हे असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. धुवून घेतल्याच्या नंतर एका टोपामध्ये साईड साईडच्या गॅसवरती अशा एक पाच ते दहा मिनटं आपल्याला शिजत घालायच्यात, म्हणजे शिजून घ्यायच्या वेगळ्या. आपण कुकरमध्ये नाही घालू शकत त्या, नाही तर पटकन शिजतात त्या, जास्त वेळ लागत नाही त्याला. आणि हे एकीकडे गॅस पेटवला, त्यानंतर मी कढई ठेवलेली आहे आणि तेल घालून घेणार आहे आता. तेल घातल्याच्या नंतर हे बघा, को डाळ छान शिजलेली आहे, खूप अशी गाळ पण नाही आणि खूपच म्हणजे हे नाही, थोडीशी हलकीशी त्याला आपण फिरवून घेऊया आता. टमॅटो आणि कांदा हे याच्यातच टाकलेला मी. टमॅटो पण छान मॅश झाला आहे, म्हणजे कांदा टमॅटो परतेपर्यंत एवढा वेळ लागत नाही याला, खूप सोपी पद्धत आहे ही. आणि त्यानंतर एका साईडला आपण कढई पण वरती ठेवलेली आहे. आपण आता म्हणजे त्याच्यामध्ये मसाले, हे बघा मसाले बघू शकता तुम्ही, सांबार मसाला आहे, लाल तिखट आहे, मीठ, हळद आणि एका साईडला तेल घालून घेऊया कढईमध्ये. माझा चमचा थोडासा छोटा आहे म्हणून मी तीन चम्मच घातले. तुम्हाला किती तुमच्या हिशोबाने तेल घालायचं तुम्ही घाला. आणि तसंही मला थोडंसं तेल कमीच लागतं. मी त्यानंतर मोहरी घालून घेतलेली आहे. मग मी थोडासा लसूण घालून घेणार आहे आता, म्हणजे असे छोटे छोटे तुकडे केलेत मी, बघू शकता तुम्ही. लसूण झा घालून झाल्याच्या नंतर मी कढीपत्तासुद्धा कापूनच घेते, कारण की मुलं खूप हे टाकलं का ते टाकलं का, हे नको ते नको, म्हणून मी कढीपत्ताही कापूनच टाकते. थोडासा कढीपत्ता पण घालून घेणार आहे. थोडासा लालसर लसूण झाला की कढीपत्ता टाकून घेऊया थोडासा, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मसाला घालून घेऊया. मसाला घातल्याच्या नंतर आपण आता असं त्यामध्ये शिजलेली डाळ आहे ती घालून घेऊया, बघू शकता तुम्ही. आणि किती झटपट आपला सांबार तयार आहे बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि वेळ पण लागत नाही. आणि तुम्हाला गूळ आणि चिंच जर ॲड करायची असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि बघू शकता तुम्ही किती पटकन होतोय. हे बघा किती छान सांबार तयार आहे. आणि आपण आता वरतून थोडीशी चिरलेली कोथिंबीर का घालून घेऊया. तुम्हाला पण आवडतो का सांबार राईस? आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आवडल्यास तुम्ही पण कोणत्या पद्धतीत बनवता नक्की सांगा आणि करून बघा तुम्ही पण, तुम्हाला पण आवडेल. खूप छान लागतो बघा. भेटूया, बाय बाय.